चोपड्यात संजय राऊत यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे आंदोलन. शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं चोपडा तालुका शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. बॅनरला जोडे मारत आंदोलन केले. यावेळी संजय राऊतांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, विकास पाटील, प्रताप पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
असे संजय राऊत यांच्या चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मार आंदोलन चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने केले. तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांचेही त्यांनी थोडंसं आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल आणि शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल या संजय राऊतचे आम्ही चोपडा तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या वतीनेही आणि जळगाव जिल्ह्याच्या वतीनेही आम्ही या संजय राऊतचे निषेध व्यक्त करीत आहोत.
लोकनायक न्यूज.